श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
नमस्कार, मी निरंजन बोध्दूल, Shivbaraje News channel व शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीनं आपल्याला सर्वांना दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. मी प्रभाग क्रमांक तेरा, अशोक चौक, पात्रोड चौक, बापूजी नगर या परिसराचा रहिवासी आहे आणि प्रभाग क्रमांक तेरासाठी मी येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीस नगरसेवक या पदासाठी मी उमेदवार म्हणून भरणार आहे, उभं राहणार आहे. आज दसऱ्याच्या निमित्त मी काही माझ्याबद्दल काही परिचय देतोय. मी गेल्या तीस वर्षापासून सामाजिक, राजकीय व पत्रकार क्षेत्रात मी काम करत आहे. मी आजपर्यंत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा, शोभारत्न पुरस्कार, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर असे अनेक सामाजिक क्षेत्रात मी काम करतो. ते करत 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 मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात मी काम करतोय. मला लहानपणापासूनच सामाजिक क्षेत्राची आवड आहे. आपल्याकडे देवानं जे काय आपल्याला दिलेलं आहे ते आपण लोकांसाठी दुसऱ्याला दिलंच पाहिजे या हेतूने मी प्रत्येकाला माझ्या हातून जेवढं होईल तेवढं मदत मी करत असतो. भले मी पैशाने जास्त श्रीमंत नाहीये, पण मी माझ्या कामाच्या ह्याच्यावर मी बरेच जणांना मी मदत करतो. मी या नगरसेवक खासा नगरसेवक पदात जे उभारणार आहे यात मला कोणताही स्वार्थ किंवा मला गाडी बंगला घेणं किंवा श्रीमंत होणं यासाठी मी उभा राहत नाही. मला काय तर करून दाखवायचं आहे या उद्देशाने मी प्रभाग क्रमांक तेरा मध्ये नगरसेवक पदासाठी मी येत्या महानगरपालिकेत उभा राहणार आहे. मी गेल्या तीस वर्षापासून सामाजिक क्षेत्रात ना जात पात ना उच्च नीच मी कधीही पाहिलेलं नाही. आजपर्यंत जे का माझ्याकडे आलेत आणि जे का मला करायचं आहे मी स्वतःहून बरेच काही गोष्टी मी करतोय. जो बोरामणी नाका ते कुर्बानुशर नगर पर्यंत हा रस्ता यासाठी मी सह्यांची मोहीम राबवून पाठपुरावा करून तो रस्ता करून घेतलाय. अशोक चौक परिसरातील मुख्य बाजारपेठ असलेला हा मुख्य रस्ता सरगम घरापासून ते साईबाबा चौक पर्यंत हा रस्ता मी करून घेतलेला आहे. आणि सध्या जे सो अशोक चौक पोलीस चौकीच्या आसपास कायमस्वरूपी जो ड्रेनेज लाईन थांबतो त्या ठिकाणी पाणी साचतो तिथं, तोही ड्रेनेज लाईन सहा इंची होतं, आता मी दीड फुटीचं घालून घेतोय. मी कोणत्या नगरसेवक पदावर नाहीये किंवा मी काही नाही, पण मला आवड आहे, मला माहिती आहे.
कोणती निधी कसा आणायचं, कुठनं आणायचं, कसं करायचं, यासाठी मी स्वतःहून ज्या ज्या ठिकाणी लोकांना त्रास होत असतो स्वतःहून मी त्या ठिकाणी लक्ष घालून तो काम करण्याचा प्रयत्न करतो. सध्या मी प्रभाग क्रमांक तेरा ही मध्ये जे कोणी माझ्याकडे येतील, जे कोणी मला फोन करतात, मी त्यांचेही काम करतो. स्वतःहून मला असं वाटलं की ज्या ठिकाणी आपण स्वतःहून काम करावं हे करतो. आणि आता सध्या अशोक चौक परिसरात पाच रोडचं प्रस्तावित केलेले, त्यापैकी चार रोड मंजूर झालेले आहेत. लवकरात लवकर ते रोड रस्त्याचं काम सुरुवात होईल. मला फक्त सांगण्याचा उद्देश एकच आहे की मी कोणता स्वार्थ घेऊन नगरसेवक पदासाठी उभा राहत नाही. फक्त मला काय तर करण्याची जिद्द आहे, लोकांसाठी काय तर करायचं आहे, मला या प्रभागासाठी काय तर करायचं आहे. या माध्यमातून आपल्या सगळ्यांना एकच विनंती करतो की आपण सगळ्यांचा आशीर्वाद, प्रभाग क्रमांक तेरा मधील सर्व मतदारांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहील मी आशा करतो. आणि जे का माझे मित्रमंडळी प्रभाग क्रमांक तेराच्या बाहेर राहतात त्यांनाही विनंती करतो की या परिसरात आपल्या संपर्कातील पाहुणे, आपले मित्रमंडळी असतील तर आपण मला आशीर्वाद द्यावं त्यांच्या रूपानं. पुन्हा एकदा मी एकच सांगू इच्छितो की नगरसेवक हा पद पैसे कमवण्यासाठी नाहीये, काय तर करून दाखवण्यासाठी आहे. पाच वर्षभर मी या भागातील तुमचा सेवक म्हणून मी काम करीन. आजपर्यंत मी करतच आहे, यापुढेही करत राहीन. आपण एकदा प्रभाग क्रमांक तेरा मध्ये मला संधी द्याल अशी मी आज दसऱ्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आपण संधी द्याल ही आशा करतो. पुन्हा एकदा सर्व माझ्या मित्र परिवारांना व सर्व माझे मार्गदर्शकांना, माझ्या गुरुजनांना, माझ्या मित्र परिवारांना दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.